जाणता राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान मन्नाथखेडी गोवारगोंदी तर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य रॅली. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोज सोमवारला मन्नाथखेडी गोवारगोंदी स्थानिक जाणता राजा शिवछत्रपती शिवप्रतिष्ठानतर्फे शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य रॅलीचे आयोजन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आश्रम येथून करण्यात आले. भव्य रॅली संपूर्ण गावामध्ये मेन रोडने काढण्यात आली. ताट होतील माना, उंच होतील नजरा, त्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांचा गजर व ढोल ताशा डीजेच्या गजरात भव्य रॅली संपूर्ण गावामधून परिक्रमा करून पुनश्च तुकडोजी महाराज आश्रम येथे येऊन समारोप झाला. यावेळी जाणता राजा शिवछत्रपती प्र प्रतिष्ठान तसेच गावातील मंडळी व नवयुवक शिवभक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते व ही भव्य रॅली शांततेत यशस्वीरित्या पार पडली. प्रतिनिधी महेश बेलखडे, Maharashtra today news, Savargaon.
आष्टकदम आष्टकदम महाराज गणपती प्रजापती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अश्वधान जागृत अश्वप्रधान वेष्टित नारायण लंकार मंडित शस्त्र शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
हर
महादेव!
हर!
महादेव!
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बारा त्र्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.